नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 30 मे 2025 रोजी 10 वाजून 50 मिनिटाला वेबसाईटवर एक नवीन अपडेट आलेली आहे, ती आपण या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी wcdcompune.com या वेबसाईटला व्हिजिट केले असता नोटीस बोर्ड या सेक्शनमध्ये आपल्याला स्क्रॉल डाऊन करून खाली आल्यानंतर सरळ सरळ सेवा परीक्षा प्रसिद्धीपत्रक दिसणार आहे. या ठिकाणी डॉक्युमेंटवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, हे प्रसिद्धीपत्रक अशा पद्धतीने आहे. उक्त नमूद भरती प्रक्रियेचा निकाल प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही, म्हणजे निकाल प्रसिद्ध करण्याची कार्यवाही अंतिम टप्प्यात असून भरती प्रक्रियेशी संबंधित अद्ययावत सूचना, प्रसिद्धीपत्रक याबाबतची माहिती उपलब्ध करून घेण्यासाठी महिला व बालविकास विभागाच्या संकेतस्थळाला वेळोवेळी भेट देण्याची सर्व उमेदवारांना आवाहन करण्यात येत आहे. मित्रांनो, जसे की आपण मागील कॉल रेकॉर्डिंगमध्ये ऐकले असेलच की पुढील आठवड्यामध्ये निकाल लागणार आहे, तर हा आठवडा देखील संपत आलेला आहे आणि निकाल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेला नाही. परंतु आपण केलेल्या कॉलला प्रतिसाद देत त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेले आहे, ते अशा पद्धतीने आहे. आपण हे प्रसिद्धीपत्रक वेबसाईटला व्हिजिट करून किंवा AgriKatta telegram चॅनलवर PDF फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करून वाचू शकता. या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की निकाल प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे पुढील आठवड्यापर्यंत आपल्याला निकाल येणे अपेक्षित आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे हे प्रसिद्ध पत्रक आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.